yawal शहरातील नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात तालुकास्तरीय भव्य चित्रकला प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. मंगळवार दिनांक 13 February रोजी दुपारी 12 वाजेपासून या चित्रकला प्रदर्शनाला सुरुवात झाली, तर याचा समारोप सायंकाळी 4 वाजता झाला. यात एकूण तालुक्यातील 38 शाळेतील 800 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. शहरात नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयात सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाचे औचित्य साधून शिक्षण विभाग yawal, yawal तालुका कलाध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय भव्य चित्रकला प्रदर्शनाचे आणि स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवार दिनांक 13 February रोजी दुपारी 12 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक M. K. Patil हे होते, तर या प्रदर्शनाचे उद्घाटन तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघाचे राज्य सरचिटणीस शालिगाम भ्रिऊळ यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी नगरपालिकेच्या कक्ष अधीक्षक आरती खाडे, कलाध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष N. O. Chaudhari, कलाध्यापक संघाचे जिल्हा उपाध्यक्ष अजय पाटील, सचिव अरुण सपकाळे, चोपडा येथील ललित कला केंद्राचे सेवानिवृत्त प्राचार्य राजेंद्र महाजन, खिरोदा येथील सप्तपुट ललित कला भवनचे प्राचार्य अतुल मालखेडे, तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष जयंत चौधरी, माजी प्राचार्य शेख गणी, उपप्राचार्य A. S. Ingale, पर्यवेक्षक V. A. Katkar, Yogesh Ingale आदी मान्यवरांची या कार्यक्रमात उपस्थिती होती. या कार्यक्रमाची प्रस्तावना तालुका कलाध्यापक संघाचे अध्यक्ष विजय नन्नवरे यांनी केली. सूत्रसंचालन अतुल महाजन यांनी, तर शेवटी उपस्थितांचे आभार संतोष वानखेडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघाचे अनिल वंजारी, हितेंद्र धांडे, संतोष वानखेडे, कैलास पवार, बापू माडी सह तालुक्यातील सर्व कलाध्यापक मंडळींनी परिश्रम घेतले. या स्पर्धेत परीक्षक म्हणून चोपडा येथील ललित कला केंद्राचे सेवानिवृत्त प्राचार्य राजेंद्र महाजन, खिरोदा येथील सप्तपुट ललित कला भवनचे प्राचार्य अतुल मालखेडे यांनी कामकाज पाहिले. तर या प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेत yawal तालुक्यातून 38 शाळेतील 800 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांनी विविध विषयावर चित्र रेखाटून उपस्थितांचे लक्ष वेधले. तर या चित्रकला स्पर्धेमध्ये इयत्ता 8वी ते 10वीच्या गटातून प्रथम क्रमांक शिवम पाटील दोनगाव, द्वितीय क्रमांक यश इंगडे, faijpur, तृतीय क्रमांक निनाद कोल्हे, न्हावी. उत्तेजनार्थ बक्षीस भुवनेश्वरी पाटील, yawal, Nikita Charhate, sakali, Harsha Chaudhari, Duskkheda. तर इयत्ता पाचवी ते सातवी गटात प्रथम क्रमांक चातुर्या पाटील, दहिगाव, द्वितीय क्रमांक प्रीती साळवे, भालोद, तृतीय क्रमांक झिया फातेमा नसीर खान, sakali. तर उत्तेजनार्थ बक्षीस हर्षदा कापडे, बामनोद, शेख तौफिक, yawal व अजय लोंढे, हिंगोना यांनी पटकवले. या सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, चषक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मोठ्या उत्साहात yawal शहरातील साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तालुकास्तरीय चित्रकला प्रदर्शन व स्पर्धा संपन्न झाली.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3, 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.